नमस्कार, आकाश न्यूजच्या मराठी बातमीपत्रात मी निषाद लांजेवार आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. सोनी आवडी पुलाने झाली आवडीवासियांची स्वप्नपूर्ती. अशक्य असलेले स्वप्न नानाने केले पूर्ण. भंडारा जिल्ह्याच्या Lakhandur तालुक्यातील अगदी शेवटच्या टोकावर आणि वैनगंगा नदीच्या काठावर वसलेले एक छोटंसं गाव म्हणजे आवडी. गावात सर्व जातीचे लोक अगदी गुण्यागोविंदाने जीवनयापन करतात. अगदी सोन्यासारखी सुपीक जमीन उदरनिर्वाहाचे साधन. सकाळपासून तर सायंकाळ उशिरापर्यंत शेतात राबून भविष्याची पुंजी तयार करून ठेवण्यात व्यस्त असलेल्या बळीराजाला एकच चिंता सतावत होती, ती म्हणजे पावसाळ्याची. त्याला कारणही तसंच होते. एका बाजूला चुलबन नदी तर दुसरीकडे वैनगंगा नदी आणि मधात आवडी गाव. पावसाळ्यात चारही बाजूने पुराचा वेढा आणि गावाला प्राप्त बेटाचे स्वरूप. त्यामुळे गावकऱ्यांमध्ये सतत भीतीचे वातावरण असायचे. पावसाळ्यापासून पुढचे 4 महिने डोंग्यात बसूनच, मग ते विद्यार्थी असो, बालक असोत की आबालवृद्ध असो, चुलबन नदी पार करून सोनीला यावे लागत असे. अत्यंत भीतीयुक्त दशा आणि दिशा बघता आवडीवासी अशा भयावह स्थितीत जगतात कसे, हा मोठा प्रश्न निर्माण झाला होता. वास्तविक सन 1962 मध्ये आवडी या गावाचे पुनर्वसन करण्यात आले होते. सोनीलगतच्या जंगलव्याप्त इंदोरा गावात आवडीवासियांचं पुनर्वसन झाले, मात्र आवडी येथील जवळपास 50% लोकांनी गाव सोडलेच नाही. आजही ते गावातच आपले जीवनयापन करीत असून त्यांचा मुख्य व्यवसाय शेती आहे. अनेकदा आवडीवासियांचे 100% पुनर्वसन करण्याचा प्रयत्न झाला, मात्र त्यात शासन प्रशासन अपयशी ठरले. इकडे गावात गुन्ह्यागोविंदाने राहत असताना केवळ पावसाळ्याच्या दिवसामध्येच अत्यंत वाईट परिस्थितीने या गावात राहणे म्हणजे मृत्यूला आमंत्रण देण्यासारखे होते. शासनाने सुद्धा मधल्या काळात शासकीय योजना किंवा त्याचा लाभ देणे बंद केले होते. या भागाचे नेतृत्व करणारे राजकीय पुढारी देखील या गावाकडे पूर्णतः दुर्लक्ष करीत होते. मात्र राजकारणात येऊन अधिकतर समाजकारण करणारे कुशल नेतृत्व, सर्वसामान्यांची जाण असलेले नेतृत्व आणि विशेष म्हणजे विश्वासाने आपलेसे करणारे एक बहुरंगी नेतृत्व Nana Patole हे या गावाला मिळाले. नानांनी या गावच्या सर्व समस्या समजून घेतल्या. आवडीच्या ज्योतिराम शहारे गुरुजींनी वारंवार नानांकडे केवळ एकच मागणी केली, ती म्हणजे सोनी आवडी या चुलबन नदीवर एका पुलाची निर्मिती झाल्यास या दोन्ही गावात त्यांचा मोठा फायदा होईल, अशी केवळ एक अपेक्षा ठेवून त्यांनी नानांपुढे ही मागणी ठेवली. आता 300-350 लोकसंख्येचं एक गाव, दुसरा पर्यायी या मार्गावर वाहतूक नाही, केवळ शेतीवर जाण्यासाठी कोट्यवधी रुपयाच्या पुलाचा खर्च कसा शासन वहन करेल, हा सर्वात मोठा प्रश्न निर्माण झाला. मात्र जिथे नाना तिथे काय उणे. थोडा विलंब झाला तरी आमदार Nana Patole यांनी सतत प्रयत्न सुरू ठेवला. सत्तेत येताच विधानसभेचे अध्यक्ष बनले आणि आपल्या अधिकाराचा वापर करून त्यांनी जवळपास 10 कोटी रुपयाचा पूल बांधकामाला मंजुरी मिळवली. एवढेच नव्हे तर कसलाच गाजावाजा न करता प्रत्यक्षात कामाला सुरुवात झाली आणि आज स्थितीत सोनी आवडी चुलबन नदीवरील पूल डौलाने उभा झाल्याने आवडीवासियांची स्वप्नपूर्ती झाली आहे. गावकरी म्हणतात, कधीही पूर्ण न होणारे काम नानांनी पूर्ण करून दाखवले आणि आमच्या स्वप्नांची पूर्तता केली.
एका अर्थानं ते खरेच आहे. ग्रामस्थांना आता चुलबंद नदीच्या अथांग पुरातून डोंग्याद्वारे आवागमन करण्याची पाळी येणार नाही. शेतीकामासाठी अत्यंत सुकर असा मार्ग आता मिळाल्याने शेतीची कोणतीही कामे करण्यासाठी अडचण येणार नाही. सोनी येथील शेतकऱ्यांची जवळपास 500 एकर जागा आवडी गावाला लागून असल्याने सोनीच्या शेतकऱ्यांसाठीही आता हा पूल वरदान ठरणार आहे. विकासाचा ध्यास घेतलेल्या नानाभाऊ पटोले यांनी केवळ जनतेच्या अधिकाराची लढाई लढली. कधीही पूर्ण न होणारी मागणी लोकनेते नाना पटोले यांच्या अथक प्रयत्नाने पूर्णत्वास गेली आहे. तालुक्यातील चपराड ते वीरगाव या मार्गावरील चुलबंद नदीवर 15 कोटी रुपये खर्चाच्या पुलाचेही बांधकाम पूर्णत्वास आलं आहे. या पुलामुळे जनतेला रहदारीचा मार्ग आता मोकळा झाला आहे. जनतेचा सर्वांगीण विकास हाच मूलमंत्र ठेवून कामे करीत राहण्याचा वादा नानाभाऊ पटोले यांनी व्यक्त केला. त्याची वचनपूर्ती झाली आणि आवडीवासियांची स्वप्नपूर्ती.